मराठी अस्मिता आणि मराठी भाषा या मुद्द्यांवरती मीरा भाईंदरमध्ये मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं आज मोर्चा काढायची हाक दिली आहे. पोलिसांनी या मोर्चाच्या आधी दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा जारी केल्यात. काल रात्री 3:30 वाजता म्हणजे पहाटे 3:30 वाजता पोलिसांनी मनसेचे जिल्हाध्यक्ष avinash jadhav यांना ताब्यात घेतलं, तर vasai virar अनेक पदाधिकाऱ्यांवरती सुद्धा प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. मात्र कारवाई झाली असली तरी मोर्चा निघणारच असा ठाम पवित्रा मनसेनं घेतला. आज सकाळी 10 वाजता balaji hotel ते mira road स्टेशन असा हा मोर्चा निघणार आहे. दरम्यान मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष govardhan deshmukh यांनी या प्रतिबंधात्मक कारवाईवरती टीका केली आहे. पोलीस दडपशाही करतायत असे प्रकार ब्रिटिशांच्या काळामध्ये सुद्धा झाले नसतील असं त्यांनी म्हटलंय. मराठी असणं हा आमचा गुन्हा आहे का असा सवालही त्यांनी विचारला.
या शहरामध्ये परप्रांतीचे अनेक मोर्चे निघाले, एकत्र जमाव निघाला, परंतु कोणतीही कारवाई झाली नाही, कधी त्यांना नोटीस दिले नाही, कधी त्यांच्या घरी पोलीस गेले नाही. परंतु आमच्या अनेक सहकारी शिलेदारांना, सामान्य मराठी माणसांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवलेलं आहे, त्यांना घरून उचलून घेऊन गेलेले आहे. मराठी राज्यामध्ये मराठीसाठी आंदोलन करणं हेच दुर्दैव आहे, परंतु ते देखील आम्ही मराठी माणसं एकत्र येतोय, एकजूट होतोय, त्यामध्ये इतकी अडचण काय आहे कोणाला?
तर याच विषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर आहेत आपल्यासोबत. अक्षय, आपण बघतोय की आज सकाळी 10 वाजता हा मोर्चा निघणार आहे. याआधी मनसेचे नेते avinash jadhav असतील यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांना सुद्धा नोटिसा बजावण्यात आला. मात्र या मोर्चा काढण्यावरती ठाम असल्याचं सांगितलं जात आहे.
नक्कीच मोर्चा काढण्यावर मनसे अजूनही ठाम आहे, ठाकरेंचे सगळे नेते ठाम आहेत आणि सर्वांनाच पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून नोटिसा बजावलेल्या आहेत. काही नेत्यांना ताब्यात देखील घेण्यात आलेलं आहे, जसं की रात्री आज पहाटे 3:15 वाजता avinash jadhav यांना ताब्यात घेतलं होतं, त्यांच्याबरोबर ravindra more यांना ताब्यात घेतलेलं आहे. मीरा भाईंदरमधल्या अनेक नेत्यांना, अनेक मनसेच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे मनसेचे मुंबई शहर प्रमुख आहेत संदीप deshpande यांना देखील नोटीस बजावली आले आहे की 24 तास तुम्ही mira bhayandar शहरात प्रवेश करू शकत नाही. हा सगळा संपूर्ण भाग जो आहे तो याच्यामुळे झालेला आहे की आज जो मोर्चा निघणार आहे तो मराठी भाषेच्या संदर्भातला मोर्चा निघणार आहे, मराठी अस्मितेसाठी मोर्चा निघणार आहे. आणि 2 दिवसापूर्वीच सगळ्या व्यापाऱ्यांनी एक मोर्चा काढलेला होता, त्या मोर्चाला उत्तर म्हणून प्रत्युत्तर देण्यासाठी आज मराठी जनांचा मोर्चा निघतोय. खरं तर या व्यापाऱ्यांनी पोलीस उपायुक्तांना भेटून एक पत्र देखील दिलेलं आहे की आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, हा मोर्चा आम्ही काढला होता, मात्र आमचा मोर्चा हा मराठीच्या विरोधात नाही, मनसेच्या विरोधात नाही, तर त्या मारहाणीच्या विरोधात होता, अशा प्रकारचं एक पत्र देखील या सगळ्या व्यापारी संघटनांनी मिळून हे पोलीस उपायुक्तांना दिलेलं आहे.
हो.
मात्र तरी देखील आजचा हा मोर्चा हा निघणार आणि आम्ही हा मोर्चा काढणार याच्यावर मनसे ठाम आहे. त्याचबरोबर इतर अनेक संघटना यासाठी मनसेसोबत येऊन मिळालेल्या आहेत, त्या एकत्रितपणे आजचा मोर्चा काढणार आहेत. त्यामुळेच खबरदारीचा उपाय म्हणून पोलिसांनी कारवाई केली आहे.
अगदी अक्षय.
मात्र या कारवाईला न जुमानता मोर्चा निघेल असं मनसेकडून अजूनही सांगण्यात येतंय. त्यामुळे पाहूयात हा मोर्चा कशा प्रकारे निघतो आणि पोलीस या मोर्चाला थांबवू शकतात का किंवा कशा प्रकारे हा मोर्चा अहिंसक मार्गाने हा पार पडतोय हे बघणं जास्त महत्त्वाचं असणार आहे.